नमस्कार, mai marathीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, आपण प्रत्येक आठवड्याच्या रविवारी, प्रत्येक रविवारी त्या त्यावेळेस जो दिनविशेष असतो, मग धार्मिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय वेगवेगळे जे विशेष दिवस असतात त्या त्या महापुरुषांची, त्या त्या सणांची माहिती देण्याचा आपला प्रयत्न असतो. त्या अंतर्गत काल आपण माहिती देणार होतो, पण जे महाराष्ट्रामध्ये पुरानं आणि पावसानं हाहाकार माजवलेला आहे आणि त्याच्याकडं शासनाचं जे उदासीन धोरण आहे धोरण आहे त्याविरुद्ध व्हिडिओ बनवणं आवश्यक होतं. मला अनेक मेसेज आले होते, मेल आले होते, म्हणून आज आपण बघणार आहोत ज्यांनी भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं असे शहीद भगतसिंग यांची जयंती आहे, जन्मदिन आहे. त्या संदर्भाने त्यांच्याविषयी संक्षिप्तमध्ये माहिती. खरं तर लेख मोठा आहे, जर आठ मिनिटामध्ये संपला तर पुढे बोलू, नाहीतर मी प्रत्यक्ष आता लेख माहितीचा लेख वाचायला सुरुवात करतो. अर्थातच ही माहिती पुरवली आहे माझे मित्र घना पांचाळ यांनी. शहीद भगतसिंगांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणावीसशे सात रोजी लायलपूर, बंगा, पंजाब, भारत येथे झाला. त्यांना फाशी तेवीस मार्च दोन एकोणावीसशे एकतीस रोजी लाहोर, पंजाब, ब्रिटिश भारत त्यावेळेस होता त्यावेळेस झालेली आहे. त्यांचं टोपणनाव भागनवाला. त्यांची चळवळ होती भा चळवळ जी होती ती भारतीय स्वातंत्र्य लढा. त्यांच्या संघटनेचं नाव होतं की नौजवान भारत सभा, Kirti Kisan party, Hindustan socialist Republican association, पत्रकारिता, लेखन, अकाली, अनुवाद, मेरा आयरिश, स्वतंत्रता संग्राम. त्यांचा धर्म होता नास्तिक, ते कुठल्याही धर्माला मानत नव्हते. त्यांचा प्रभाव मनावर, विचारांवर प्रभाव होता समाजवादी विचारांचा, म्हणजे धर्म वगैरे न मानणारा. कम्युनिस्टांचा प्रभाव त्यांच्या मनावरती होता. ते कुणापासून प्रेरित झाले होते, प्रभावित झाले तर चंद्रशेखर आझाद यांच्यापासून. त्यांच्या वडिलांचं नाव होतं सरदार किशन सिंग संधू, आईचं नाव होतं विद्यावती. भगतसिंग एक भारतीय क्रांतिकारक होते. हिंदुस्थानातील ब्रिटिश साम्राज्याविरुद्धच्या लढ्यात त्यांनी केलेल्या दोन हिंसात्मक कार्यांमुळे वयाच्या तेविसाव्या वर्षी त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली आणि गीतेमधला श्लोक उचलून हसत हसत फासावर चढले. डिसेंबर एकोणावीसशे अठ्ठावीस मध्ये भगतसिंग आणि त्यांचे सहकारी शिवराम राजगुरू यांनी एकवीस वर्षे ब्रिटिश पोलीस अधिकारी जॉन सॉन्डर्सला लाहोर, ब्रिटिश भारत येथे गोळ्या घालून ठार मारले. जेम्स स्कॉट यांना ठार मारण्याचा हेतू असताना चुकून सॉन्डर्स बळी बळी पडला. पोलीस अधीक्षक जेम्स स्कॉट यांनी हिंदुस्थानातील लोकप्रिय राष्ट्रवादी नेते लाला लजपत राय यांच्यावर लाठीचार्जचा आदेश देऊन त्यांना जबर जखमी केले. त्यामुळे ते दोन आठवड्यानंतर मरण पावले. त्यांच्या मृत्यूचा बदला म्हणून भगतसिंगांनी स्कॉटला मारण्याचा बेत केला होता. त्याच्या या कटात चंद्रशेखर आझाद व राजगुरू सहभागी होते. त्यानंतर भगतसिंग व राजगुरू यांचा शोध घेत असल्याचे पाहून चंद्रशेखर आझाद यांनी चानन सिंग नावाच्या भारतीय पोलीस अधिकाऱ्याला मारले.
भगतसिंग यांचे सुरुवातीचे जीवन कसे होते आपण पाहूया. भगतसिंगांचा जन्म एकोणावीसशे सात साली तत्कालीन पंजाब प्रांतातील प्रांतातील लायलपूर जिल्ह्यातील बंगा या गावात झाला. त्यांच्या आईचे नाव विद्यावती व वडिलांचे नाव किशन सिंग होते. ज्यावेळेस त्यांच्या वडिलांची व दोन काकांची तुरुंगातून सुटका झाली त्याच सुमारास भगतसिंगांचा जन्म झाला. त्यांच्या कुटुंबातील बरेच सदस्य भारतीय स्वातंत्र्य आंदोलनात सामील झाले होते, तर काही महाराजा रणजित सिंहाच्या सैन्यात होते. त्यांचे काही कुटुंबीय सामाजिक कार्यामध्ये सक्रिय होते. त्यांचे आजोबा अर्जुन सिंग हे स्वामी दयानंद सरस्वतीच्या हिंदू सुधारणावादी चळवळीत असून आर्य समाजाचे सदस्य होते. त्यांचे वडील व काका हे करतार सिंग साराभाई व हरदयाल यांच्या गदर पार्टीचे सदस्य होते. त्यांच्या वयाच्या इतर शीख मुलांसारखा तो लाहोरच्या खालसा हायस्कूलमध्ये येथे गेला नाही. त्यांच्या आजोबांना त्या शाळेतील लोकांची ब्रिटिश सरकारप्रती असलेली निष्ठा मंजूर नव्हती. बारा वर्ष वय असताना जालियनवाला बाग हत्याकांडाच्या नंतर भगतसिंगाने ती जागा पाहिली. चौदा वर्ष वय असताना गुरुद्वारा नानकाना साहेब येथे अनेक लोकांना ठार मारण्यावरच्या आंदोलनात ते सामील झाले. गांधीजींनी असहकार चळवळ बंद केल्यानंतर त्यांचा अहिंसेच्या मार्गाबद्दल भ्रमनिरास झाला होता. त्यानंतर सिंग युवा क्रांतिकारी चळवळीमध्ये सामील झाला व ब्रिटिश सरकारचा हिंसक मार्गाने पडाव करण्यासाठीच्या विचाराचा समर्थक झाला. इटलीच्या जोसेफ मॅझिनीच्या यंग इटाली नावाच्या गटापासून प्रेरित होऊन भगतसिंगने मार्च एकोणावीसशे सव्वीस मध्ये नवजवान भारत सभा स्थापित केली. तो हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन संघाचा सदस्य झाला, ज्यामध्ये चंद्रशेखर आझाद, रामप्रसाद बिस्मिल, शहीद अशफाक अल्ला खान सारखे दिग्गज होते. नंतर एक वर्षाने व्यवस्था विवाह टाळण्यासाठी ते घर सोडून कानपूरला निघून गेले. एका पत्रात त्यांनी लिहिले, माझं जीवन हे सर्वोत्कृष्ट कामासाठी मी समर्पित केले, जे की देशाचे स्वातंत्र्य आहे, त्यामुळे कोणताच आराम किंवा भौतिक सुख मला आमिष करू शकत नाही. भगतसिंगांचा व्यासंग काय होता पाहूया. भगतसिंगांचा व्यासंग दांडगा होता. क्रांती साहित्याने त्यांना जणू झपाटून टाकले होते. रवींद्रनाथ सचिंद्रनाथ सन्याल यांचे बंदी जीवन हे त्यांना प्रभावित करणारे बहुधा पहिले पुस्तक असावे. ऑस्कर वाइल्डचे वीरा the nihilist, क्रोपोटकिनचे मेमॉयर्स, <clears throat> Mazzini व गॅरिबाल्डी यांचे चरित्रे, वॉल्टेर रुसो बकुनिनचे अनेक ग्रंथ त्यांनी वाचले होते. <clears throat> त्यांनी वाचलेल्या पुस्तकांची यादी फार मोठी होती. त्या यादीत विक्टर ह्युगोची ला ला मिर्झे मिझरेबल, हॉल्केनचे इंटरनल सिटी, अप्टन सिंक्लेअरची क्राय फॉर जस्टिस, रॉस्पिनची what never happened, गार्कीची मदर या कादंबऱ्या होता. देशातील व परदेशातील अनेक देशभक्तांची चरित्रे व समाजक्रांतीचे अनेक प्रश्न त्यांनी अभ्यासले होते. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा सरकारने प्रकाशनाआधीच बंद करा बंदी आणून जप्त केलेला ग्रंथ त्यांना शिरोधार्य होता. युरोपातील मुद्रित आवृत्ती धडपडीने प्राप्त करून त्यांनी त्याची इथे प्रकाशन वितरण केले. जर क्रांती व्हायला हवी असेल तर समाजाची मानसिकता त्या दृष्टीने घडवली पाहिजे व तसे होण्यासाठी क्रांती वाङ्मयाचा प्रचार अपरिहार्य आहे, असे त्यांचे मत होते. त्यांनी सावरकर लिखित मॅझिनीचे चरित्र वाचले होते. त्यांनी फ्रेंच क्रांतिकारक विलांत वाचला होता. साम्यवादी रमा समाजरचना व शोषणमुक्त सक्षम समाज घडवण्यासाठी त्यांनी Lenin, Marx, Tolstoy, Gorky, Bakunin यांचे साहित्य अभ्यासले होते. वक्ते, पत्रकार, अनुवादक आणि नाट्य अभिनेते भगतसिंग हे उत्तम वक्ते होते. एकोणावीसशे चोवीस पंचवीसच्या सुमारास बेळगाव येथे झालेल्या काँग्रेस अधिवेशनास ते अकाली या पत्राचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते. अधिवेशन संपल्यानंतर ते त्याचे प्रेरणास्थान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीवर म्हणजे रायगडावर गेले होते. तेथे त्यांनी तेथील पवित्र माती आपल्या कपाळाला लावून स्वातंत्र्याच्या प्रतिज्ञेचा पुनरुच्चार केला. पत्रकार म्हणून त्यांनी वीर अर्जुन, प्रताप इत्यादी दैनिकामध्ये काम केले होते. पत्रकारिता करतानाच त्यांच्यातला लेखक जागा झाला. सोहनसिंग जोशी यांची कीर्ती, कानपूरची प्रभा, दिल्लीचे महारथी आणि अलाहाबादचे चांद या नियतकालिकांमध्ये ते लेखन करत असत. त्यांनी आयरिश क्रांतिकारक डॉन बिश ब्रिन यांच्या पुस्तकाचा अनुवाद मेरा आयरिश स्वतंत्र संग्राम बलवंत सिंग या नावाने केला. लाला लजपत राय यांच्या मृत्यूनंतर त्यांनी चांदच्या फाशी विशेषांकात निर्भय, बलवंत व ब्रिजेश या नावे अनेक लेख लिहिले. महाविद्यालयीन जीवनात पंजाबातील हिंदी साहित्य संमेलनानिमित्त पारितोषिकासाठी विद्यार्थ्यांकडून मागवलेल्या निबंधामध्ये नॅशनल कॉलेज तर्फे पाठवण्यात आलेला भगतसिंगाचा निबंध अव्वल ठरला होता. भगतसिंगांनी राणा प्रताप, दुर्दशा, सम्राट चंद्रगुप्त या नाटकांमधून भूमिकाही केल्या होत्या. पुढे सरकारने या नाटकांवरती बंदी घातली. स्वातंत्र्य संग्रामातील त्यांचे कार्य बघूया. नऊ सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी भगतसिंगांच्या पुढाकाराने व आग्रहाने क्रांतिकारकांच्या गुप्त संघटनेचे नाव हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन असे ठेवण्यात आले. असोसिएशन हा भाग समाज प्रबोधन, माहिती पत्रिके, साहित्य सामुग्रीची जमाजमव, भूमिगतांना आश्रय देणे यासाठी, तर आर्मी हा भाग प्रत्यक्ष क्रांतिकार्यासाठी असे विभाजन केले होते. अ हुतात्मा चंद्रशेखर आझाद हे मुख्य समन्वयक सेनेचे मुख्य सेनापती, तर भगतसिंग यांच्यावर संघटनेचे समन्वयक व दोहोंचे सदस्य व नियंत्रक अशी कामगिरी सोपवली गेली. या संघटनेचे स्वप्न व एकमेव ध्येय म्हणजे सशस्त्र क्रांतीद्वारे इंग्रज सरकार उलटून टाकून भारतीय संघराज्याची स्थापना करणे. त्यांच्यावर आरोपपत्र काय काय झाले आणि नंतर त्यांना फाशी कशी झाली. त्यांच्यावर आरोप होते की बँका फोडण्यासाठी व आगगाड्या लुटण्यासाठी शस्त्रे, माणसे आणि पैसा तसेच दारुगोळा जमवणे, हत्या करण्यासाठी व सरकार उलथून पाडण्यासाठी शस्त्रे व बॉम्बस्फोटक यांची निर्मिती करणे, ब्रिटिश हिंदुस्थानात सरकारचे सहाय्यक व पक्षपाती असणाऱ्या पोलीस व इतर अधिकाऱ्यांचे आणि लोकांचे कटांच्या उद्दिष्टात खंड पाडणारे तसेच आपल्या संघटनेला अनिष्ट वाटणाऱ्या लोकांचे वध करणे. तर अशा अनेक कारणे आहेत. मी कमेंट बॉक्समध्ये हा पूर्ण लेख टाकतो, म्हणजे तुम्हाला समग्र भगतसिंग माहिती होतील अशी मला आशा आहे, आशा नव्हे खात्री आहे. मला दुसरी खात्री आहे की आजचा भगतसिंगावरचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. हा व्हिडिओ जेव्हा बघाल ही विनंती करतो. थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.